हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये महिलांना होणाऱ्या त्रासाबद्दल आपण बोलणार आहोत. उन्हाळा सुरू झाल्यावर अनेक त्रास सुरू होतातच. सतत घाम येतो, घशाला कोरड पडते, उन्हामुळे चक्कर येते, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते, अतिउष्णतेमुळे अस्वस्थ व्हायला होते, शरीर सारखं डिहायड्रेट होतं, ओठांनाही सारखी कोरड पडते, चेहरा अगदी करपून निघतो. अशा समस्यांवर आपण विविध उपाय करतच असतो. पण उन्हाळ्यामध्ये अगदी प्रत्येकालाच हा त्रास जाणवत असतो, तर तो म्हणजे मांडीला मांड्या घासते. इतका त्रास होतो की अक्षरशः चालतासुद्धा येत नाही. तर याच्यावरतीच आपण आज उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर इथे मी व्हिडिओला सुरुवात केले. उन्हाळा चालू झाला की प्रत्येकाने एक गोष्ट करायची, तर ती म्हणजे शरीराची स्वच्छता. मग तुम्ही 2 टाईम आंघोळी करू शकता, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातून भरपूर प्रमाणात घाम निघतो आणि काही ठिकाणी जर जास्त उष्णता असेल, वातावरणात जास्त बदल झालेला असेल, तिथे जास्त गरमी जाणवत असेल, तर आपोआप शरीरातून घामाच्या धारा निघतात आणि अशा वेळेस आपलं शरीर पूर्णपणे चिपचिपीत होतं, कपडे ओलसर होतात, हवा शरीराला मिळत नाही, त्याच्यामुळे मग जागा काळसर होते, लालसर होते, रॅशेस पडतात, लक्ष दिलं नाही तर जखमसुद्धा होते आणि मग आपल्याला चालता येत नाही. मग अशा वेळेस खास करून उन्हाळ्यामध्ये 2 टाईम किंवा 3 टाईम तरी आंघोळी करत जा. ज्यांना जास्त घाम येतो त्यांनी जास्त काळजी घ्या. जे जास्त उन्हामध्ये काम करतायत, दिवसभर बाहेर काम करतायत, तर त्यांनी तर जास्तच काळजी घ्यायला पाहिजे. मग सकाळी आंघोळ झाल्यानंतर शरीर पूर्णपणे कोरडं करायचं. कोरडं झाल्यानंतर आपण आपले कॉटनचे कपडे वेअर करायचे. खास करून इनर वेअर जे असतात ना, तर ती उन्हाळ्यामध्ये कॉटनची वापरा, थोडीशी लूज वापरा, कारण का उन्हाळ्यामध्ये लूज कपडे घालायचे, शरीराला हवासुद्धा लागली पाहिजे. हवा लागल्यामुळे शरीर कोरडं राहतं, मांडीला मांडी घासली जात नाही. आणि जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जीन्स घालत असाल, टाईट कपडे म्हणजे लेगिन्स, जेगिन्स हे टाईट असतं, तर ते घालायचंच नाही. आणि ते जर घातलं तर तुमच्या मांडीला मांड्या घासल्या जातात. आणि जी लोकं जास्त प्रमाणात चालतात त्यांनासुद्धा हा त्रास होतो, म्हणजे मांडीला मांडी घासली जाते, कारण की चालताना घाम येतोच आपल्याला आणि घर्षण होतं मांडीचं, त्याच्यामुळे रेडनेसपणा येतो आणि मांडीला मांडी घासली जाते. तर त्यासाठी तुम्ही ना आंघोळी झाल्यानंतर एकतर पावडर तुम्ही लावू शकता, बेबी क्रीम कोणती तरी लावू शकता ज्याच्याने जळजळ होणार नाही ती. ॲलोवेरा जेलसुद्धा भरपूर फायदेमंद आहे, तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि मी लहानपणापासून बघत आलेली उपाय म्हणजे मांडीला मांडी घासली की सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, तर ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेलाने भरपूर आराम पडतो आणि जखमसुद्धा बरी होते. जर तुम्ही रात्री खोबरेल तेल लावून झोपला तर सकाळी ती जखम बरी झालेली असते. आता इथे मी इनरवेअर तुम्हाला दाखवते. कॉटनचे घाला, लूज घाला आणि डेली स्वच्छ कपडे घालायचे, धुतलेले कपडे घालायचे. तुमचे कपडे जुने असू चालेल, पण स्वच्छ कपडे असणारेच कपडे घाला. घामाचे कपडे जर तुम्ही रिपीट घालत असाल ना तर तुम्हाला सुद्धा फ्रेश नाही वाटणार आणि तुमच्या बाजूने जाणाऱ्या माणसाला सुद्धा चांगलं नाही वाटणार की घामाचा वास येतोय. एकतर नको वाटतं घामाचा वास गरमीमध्ये, त्याच्यामुळे जुने कपडे असो कसेही असो पण ते स्वच्छ करून घाला. कामानिमित्त जर तुम्ही बाहेर जात असाल तर कॉटनचेच कपडे घालत जा. कॉटनचे कुर्ते अगदी कमी रेटमध्ये मीशोवरती, फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहेत आणि खाली तुम्ही लूज पॅन्ट किंवा प्लाझोसुद्धा वेअर करू शकता, तो सुद्धा छान दिसतो. आणि लाईट कलरचे कपडे घालायचे, डार्क कलरचे कपडे उन्हाळ्यामध्ये घालायचे नाहीत. आता इथे जे मी तुम्हाला इनरवेअर दाखवले तर ते सगळे मी ऑनलाईन मागवलेत. ह्याचीसुद्धा लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि प्युअर कॉटन आहेत. फक्त हे जे लास्ट मी दाखवलं ना तर ते बॉडी शेप आहे आणि ते तर आता गरमीत नाही घालू शकत, कारण का खूप टाईट असतं आणि भरपूर घाम येतो, त्याच्यामुळे तसले कपडे गरमीमध्ये नका घालत जाऊ. बाकी मी पॅन्ट आणि शॉर्ट ब्रा दाखवली तर ते मी रुद्रासाठी मागवले, प्युअर कॉटन ॲमेझॉनवरून मागवले, तर लिंक मी तुम्हाला देतेच. तुम्हालासुद्धा जर तुमच्या मुलीसाठी मागवायचा असेल तर छान आहे, बेस्ट आहे. तर चला आता इथे मी तुम्हाला माझे ड्रेस दाखवते. सगळे कॉटनचे गरमीमध्ये घालण्यासाठी हे सगळे माझे कॉटनचे कपडे आहेत आणि हे सगळे कपडे मी ऑनलाईन मागवलेले आहेत. मी शॉपमधून एकसुद्धा ड्रेस घेतलेला नाही आहे. सिंथेटिक, पॉलिस्टर ही कपडे गरमीमध्ये घालायचेच नाहीत. जर तुमच्याकडे असतील तर ते पॅक करून ठेवा, पुढे पावसाळ्यामध्ये तुम्ही ते कपडे वापरू शकता. तर आता सहसा जरी कमी असले तरी चालतील, पण कॉटनचे कपडे वापरा, तुम्हालासुद्धा कम्फर्टेबल वाटेल. घरामध्ये जर तुम्ही गाऊन घालत असाल ना तर तुम्हाला इथे मी बेस्ट ऑप्शन सांगते. हे जे माझे लाँग कुर्ते आहेत किंवा ड्रेस आहेत तर ते कॉटनचे आहेत आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. तर याचीसुद्धा लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता मी तुम्हाला मगाचपासून सांगते की कॉटनचेच कपडे वापरा, खास करून उन्हाळ्यामध्ये. का सांगू का, त्याचंसुद्धा एक कारण आहे. आपल्याला खूप घाम येतो आणि जर तुम्ही कॉटनचे कपडे नाही घातले, सिंथेटिक कपडे घातले तर तो घाम मुरणार कशामध्ये? शरीर तर बाहेर पाणी सोडतंय, परत आतमध्ये तर ते घेणार नाही आहे. त्याच्यामुळे मग ते तसंच चिपचिपीत राहतं आणि त्याच्यामुळे जास्त रॅशेस यायला सुरुवात होते, अगदी पूर्ण अंगालासुद्धा पुरळ उठतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये खास करून सांगते की कॉटनचेच कपडे वापरा. कॉटनचे कपडे घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, जितका तुम्हाला घाम येतोय ना तर तितका घाम ते कॉटनचा कपडा शोषून घेतं आणि मग आपल्या शरीरावरती रेडनेसपणा येत नाही, स्किन आपली ड्राय राहते. त्याच्यामुळे कॉटनचे कपडे घाला. तर आता मी किचनमध्ये आले, मी तुम्हाला माझा व्हिडिओ शूट करत करत सगळी माहिती सांगत सांगत घरातली कामंसुद्धा करते. संध्याकाळचा टाईम आहे. कालचं म्हणजे रविवारचं रुटीन होतं. जेवण तर मला काही करायचं नव्हतं कारण का दुपारी सगळं केलेलं होतं. पण आता सात्विकसाठी काहीतरी बनवते खाण्यासाठी किंवा रुद्राला चहा वगैरे बनवून तिला काहीतरी खायला देते. आणि मी सुद्धा संध्याकाळच्या टायमाला ग्रीन टी किंवा कोमट पाणी असं करून घेत असते. तर आता इथे मी माझ्यासाठी ग्रीन टी बनवते. ग्रीन टी गरम असते त्याच्यामुळे दिवसातून एकदा किंवा दोनदाच घेते, जास्त काही घेत नाही. तर आता ग्लास भरून मी घेतले आणि आता हे ते मुलांसोबत थोडासा टाईम स्पेंड करते. तर चला मी तुम्हाला आणखी कारणं सांगते की मांडीला मांड्या का घासल्या जातात. तर मला ते लागू होतं. आपलं वजन जर जास्त असेल तर मांडीला मांडी ही घासलीच जाते आणि जास्त वजन असणाऱ्या महिलांना म्हणा, पुरुषांना म्हणा किंवा इवन आपली मुलं जर असतील तर गरमीमध्ये मांडीला मांडी ही घासली जाते. म्हणून थोडंसं वजन नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करायचा आणि नसेलच जर होत ना तर अशा वेळी ना आधीच तयारीत राहायचं. खोबरेल तेल, ॲलोवेरा जेल, पावडर किंवा लहान बेबीची जी पावडर असते किंवा लोशन असतं ना तर ते रोज रात्री लावायचं आणि दिवसातून तुम्ही पावडर लावू शकता, ड्राय स्किन करून ठेवू शकता. ॲलोवेरा जेल आणून ठेवायचं स्किनला, केसांना, जिथे तुम्हाला रॅशेस होत असेल तिथे ॲलोवेरा जेल लावायचं, थंडावा मिळतो. आणि पावडर तुमच्याकडे जी कोणती असेल, पॉन्ड्स जरी पावडर असेल ना तीसुद्धा तुम्ही मांड्यांना जर मांड्या घासत असतील तर तिथे लावून ठेवायची, म्हणजे ड्राय राहील स्किन आणि रेडनेसपणा होणार नाही, घामसुद्धा येणार नाही. आणि जर दुसरं कारण बघायचं झालं तर सांगू का, जर तुमची स्किन संवेदनशील असेल, एकदम नाजूक असेल, त्या स्किनलासुद्धा ना खूप घाम येतो, खूप चिपचिपीत त्यांची स्किन दिसते आणि त्याच्यामुळे ना जखम लगेच होते. आणि जर उन्हाचा संपर्क आला, उन्हात जर तुम्ही बाहेर चालायला गेलात तर रेडनेसपणा तर येतो, पुरळ येतं आणि जखम होऊन खूप त्रास होतो. म्हणून जर तुमची तशी स्किन असेल तर जास्त काळजी घ्या. आता पुढचं आणखी एक कारण मी तुम्हाला सांगू शकते. घाम आला की शरीरावरती वेगवेगळ्या बॅक्टेरिया येतात आणि बॅक्टेरिया शरीरावरती आल्यामुळे पुरळ येतं, इचिंग होते, खाज होते आणि खाजवल्याशिवाय आपल्याला समाधान काही मिळत नाही आणि जास्त खाजवल्यामुळे रेडनेसपणा येतो किंवा जखमसुद्धा होते. म्हणून या सगळ्यापासून सुटका पाहिजे असेल तर शरीराची जितकी स्वच्छता ठेवता येईल तितकी ठेवण्याचा प्रयत्न करा. 2 किंवा 3 किंवा 4 टाईम का होईना पण आंघोळी करा.
इचिंग होऊन नका देऊ, इचिंग झाली की जखम होते आणि खूप त्रास होतो. म्हणून बॅक्टेरिया शरीरावरती येऊन देऊ नका. जर तुम्ही बाहेर गरमीमध्ये जाऊन काम करताय तर अशा वेळेस कॉटनचेच कपडे घाला. मी मगाचपासून तुम्हाला सांगते, आणि लूज कपडे घाला जेणेकरून आपल्या शरीरातील घाम त्या कपड्याने शोषला जावा आणि आपली स्किन ड्राय राहावी, यासाठी कॉटनचे कपडे घालायचे. तर आता इथे मी कपडे प्रेस करते मिस्टरांचे मंडेला घालण्यासाठी. संडेचं थोडंफार संध्याकाळच्या टायमाचं रुटीनसुद्धा तुम्हाला मी दाखवलं आहे. व्हिडिओ काय बनवायचा तर म्हटलं की चला, गरमीमध्ये मला हा त्रास होतो, अगदी प्रत्येक गरमीमध्ये उन्हाळ्यामध्ये ना गावी गेलं तर आणखीनच त्रास होतो की मांड्याला मांड्या घासणे आणि खूप त्रास होतो. त्याच्यामुळे ना आधीपासूनच मी ही अशी काळजी घेते, जखम काही होऊन देत नाही. त्याच्यामुळे जर माझ्यासारख्यासुद्धा तुम्ही असाल, म्हणजे जास्त वजन असेल आणि हा त्रास तुम्हालासुद्धा जाणवत असेल किंवा वजन नसू द्या जास्त, पण तुम्ही बाहेर जाताय, उन्हामध्ये जास्त चालताय, त्याच्याने सुद्धा हा त्रास होतोच. म्हणून तुम्ही अशी बेसिक काळजी घ्या. आता इथे ना संध्याकाळच्या टायमाला सात्विकला जे बनवले ना तर ते खाऊ घालते आणि एकदम रिलॅक्स होतं, कारण का जेवण मला रात्रीचं काही बनवायचं नव्हतं, त्याच्यामुळे फुल टाईमपास आमचा चालला आणि व्हिडिओसुद्धा शूट होतं आहे. रुद्रासुद्धा घरीच आहे, कारण का तिला आता सुट्ट्या आहेत, तिची 1 तारखेपासून परत शाळा चालू होईल मे महिन्यापर्यंत. पण आम्ही इतका वेळ नाही थांबणार, आम्ही एप्रिलच्या एंडिंगपर्यंत निघणार आहोत गावाला येण्यासाठी. कारण का प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे का, आम्ही ही जी शाळा करत बसतो आणि आम्हाला ना जे मुंबई पुण्यावाले चाकरमानी असतात ना तर ते कोणीच मिळत नाहीत, कारण का ती लोकं आधीच येतात आणि त्यांची ती निघून जातात. तर ह्या वेळेस असा प्लॅन केला की थोडंसं लवकर जायचं, 10-15 दिवस शाळा रुद्राची बुडणार आहे. तर आता संध्याकाळच्या टायमाला ना इथे मी सामान ह्या महिन्यात आम्ही काहीच भरलेलं नाही आहे, फक्त ड्रायफ्रूट्स घेऊन आलो आहे आणि निघायचं आहे, म्हणून जे सामान आहे ना तर ते संपवण्याच्या मार्गावरती आहोत. ह्यावेळेस थोडी सुट्टी जास्त भरले आम्ही, त्याच्यामुळे लवकर येणं नाही आहे इकडे. तर सामान आम्हाला हे संपवायचं आहे. तर इथे मी बघते की काय काय आहे आणि हे जे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत तर हे लागतंच मला सात्विकला त्याचं खाणं बनवण्यासाठी वगैरे. एक नजर मारले सामानावरती आणि सगळं भरून ठेवते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.